नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी असे झटपट तयार होणारे सकाळच्या नाश्त्यासाठी आणि शाळेच्या टिफिनसाठी एक असा मस्तपैकी भारी स्टार्टर पदार्थ करणार आहोत. चला तर आज आपण कॉर्न कटलेट ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इकडे मी कॉर्न घेतलेले आहेत 1 कप कच्चे, त्यानंतर 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, गाजर असा मी बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर सिमला मिरची सुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण हे कॉर्न आहेत कच्चे ते मिक्सरला जाडे भरडे असे क्रश करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे मिक्सरच्या जारमध्ये मी असे क्रश करून घेतलेले आहेत. असे वाटून घ्यायचे मिक्सरला. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे मके मिक्सरला बारीक जाडे भरडे वाटून घेतले होते मक्याचे दाणे, ते या बाउलमध्ये असे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी बटाटा इकडे असा किसून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर सिमला मिरची घालायची आहे, त्याच्यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. मग बेसन पीठ घालून घ्यायचं आहे 2 चमचे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे व मसाले घालून घ्यायचे आहेत. धणे पावडर घालायची आहे, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, चाट मसाला घालून घ्यायचा आहे, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे मिश्रण हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत.
असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं बॅटर झालं पाहिजे. आपण आता याचे कटलेट्स बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता कटलेट्सना. बघू शकता तुम्ही, असा मी आकार दिलेला आहे. बाकीचे पण आपण आता करून घेऊया. बघू शकता तुम्ही, बघू शकता मी असे इकडे असे कटलेट्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये कटलेट्स सोडणार आहोत. मी इकडे कटलेट्सना थोडं कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये असं घोळवलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता कटलेट्स आहेत ते असे पलटी मारून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे मी पलटी मारून घेतलेले आहेत दुसऱ्या बाजूने. मंद आचेवरच आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.